आणि दे आता त्याला आठ हजार रुपये.
केवढ्यात दिले हो? केवढ्यात दिले ते?
आज दिला एक्केचाळीस हजार.
हा, एकच दिला का? एक्केचाळीसला. मित्रांनो, एक्केचाळीस हजारला एक दिला. तुम्ही घेणार कुठले? तुम्ही तर पहिले गुलाल लाईन मोकळे झाले.
एक जोडी घेतली तिथं.
असं आहे का? मित्रांनो, सगळे गुलाल टाकून मोकळे झाले इथं. कुठले तुम्ही घेणार आहे?
गाणेगाव.
गाणेगाव. तालुका? तालुका तालुका साक्री, जिल्हा धुळे.
तालुका साक्री, जिल्हा धुळे.
मित्रांनो, हा बैल घेतला एक्केचाळीस हजारला. दाताला किती आहे?
सहा दहा ते.
सहा दात आहे का? हे पण आपला होता. त्याचं काय सांगितलं?
याच्यात जोडचा होता ना तो.
याचा जोडचा. याचा काय सांगता मग?
जायला आहे तो.
त्याचं
चाळीस हजार द्यायचा आहे.
हा, चाळीस हजार द्यायचे. क्या बात आहे. तो पण सहा आहे का?
हो, सहा सहा.
कुठले तुम्ही? तुम्ही कुठले व्यापारी ना?
दमान्याचे. हो.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात झिरो सात
पंच्याहत्तर झिरो सात
त्र्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
त्र्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी. तुमचं नाव?
दीपक गिरासे.
दीपक गिरासे. एकच जोडी आणली का?
हो, एकच आणले.
मित्रांनो, दमानाचे व्यापारी रे.
दोन मिनिट ऐकल्या तुम्हाला सव्वीस बी घ्या, तुम्हाला अठ्ठावीस बी घ्या, काय बोला.
सामनेवाला बोले ना का एक लाख? जाऊ दे ना, जा तो नाही काही नाही.
नाही, सव्वीस हजार नाही द्या.
नाही, आता काही नाही आहे पैसा
सव्वीस आठवले जाऊ दे,
नाही नाही, सव्वीस
वाढवणार
ऐकले.
नाही, सव्वीस नाही डोकं नाही, सव्वीस नाही.
अरे चार वड्डा बैल ना यार, तू कप ना काय येडा का तू?
ते ते जाऊ दे रे दादा, आमले बटा माहिती ते नको शिदाऊ रोखचोक वाईट
हा, हे बघ टोक मग जाऊ दे.
क्या बारी बरा.
रोज चोक मग या या काय काय पैसे आणत का म्हण पाहिजे नाही पैसा ले दे ना, जाऊ दे ना.
हा नाही, त्याने नाही, त्याने त्यानं गोरपान त्यानं गोरपान नको शिजावतो ते गोरपान आमला इथे आमना. नाही, सांग अठ्ठावीस हजार रुपये बोल लावा टाप.
नाही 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 आबा, ते तुम्ही बोलणार आहे पैसा मला देणार का?
नाही, काही नाही द्या, आम्ही काय नाही द्या. नाही, काही नाही. हा दादा, नको देऊ, नको देऊ, नको देऊ.
नाही हो नाही.
नाही, जाऊ दे ना. अ राणा हो, बैल चौदा.
कोणता सौदा चालू आहे? हा, इथं उभा तो का? मित्रांनो, याचा सौदा चालू आहे. सव्वीस सांगितलं वाटतं.
मग बोला पटकनी.
अरे काय आहे तर बोक मॅडम ना का
नाही, मग आता मग मी काय करतो? बोला कितला ना? नाही, कपडावर नाही हो.
अरे धीरा का ते जाऊ दे, धीरा साडे चोवीस ना.
सांगेल शेवट. नाही नाही नाही, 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 रेकी वरात बाई होय वय कशात बाई, जाऊ दे मग तुम्ही.
हा. काय यार, अपमान होईल ना का?
हा, जाऊ दे, जाऊ दे. सांगते रेकी रेकी वर ना बस, रेकी वर तुम्ही तुम्ही कुठं रेकी वर आई रात्यावर ना, रात्यावर ना,
नाही ना, रात्यावर म्हणा. उलट नको चावी ना तू.
<laughs>
उलट चावी राहिला.
बस ठोकन मी हा ना.
धीरा ना का भाऊ? अरे नाही ना, सामनेवाला माले नाही
नाही पण गलत कपडा कुठं नको आहे घरा, कपडा कुठं नका बोला
आई नको असं तू येडा करू.
तुला आता जोर लागला ना का त्याचा?
चालू. मी नाही आधी नाही ते साध नाही ते
जोर सामनेवाला नाही. अरे हा ना, अरे
अरे संजू
ठेवतात काय नाही. तोंडा तोंडा ते तोंडा तोंडा ठेवतात
नाही नाही
बापू, अहो, साडे सव्वीस जाऊ दे.
नाही. नाही, साडे सव्वीस आई तिथं नाही, तिथं
नाही नाही, जाऊ दे यार ना.
नाही नाही, आता काय बी वाढव नको रे, काय
बोलून बोलतो माले पण
अरे नाही
लावा.
तुम्ही बोलतो बस तर चालला ना.
ना ओ भाऊ,
नाही, जाऊ द्या मग.
मित्रांनो, सत्तावीसला सांगितलंय त्यांनी, साडे सव्वीसला मागितले.
तो ते जे करी उधार दिले ना तो आता चांगला बैल नाही भेटत बरं का, हजार पाचशे भेटणार ये ना बस रे.
बस सांग मग.
नाही काही द्या साडे सव्वीस
काय बरोबर.
या बरोबर नाही जा बार बार काय
जय वय सत्तावीस जय सत्तावीस जय वय जय वय.
बोला कितला ना
काय इथला सणावाचे काय बस पाचशे नवाचे मान देऊ आम्हाला.
मित्रांनो, सत्तावीसला दिलेलं आहे, सत्तावीस हजारला.
त्याला डोळे बायला खाली चाला नाही चालणार.
आज फक्त बारा देवर ना आणि पंधरा हजार रुपये गुरुवार आणि
आगे चालायला पाहिजे जर बट ना बट ना त्या न्या त्याले.
असतो.
मित्रांनो, सत्तावीस हजार दिले आहे.
हा मग
संजू दादा दोंडाच्याचे व्यापारी. अं, अजून त्यांच्याकडे आहेत बैल.
दिला.
याच्या जोडचा होता का?
हा ये सुंदर
याच्या जोडचा होता. आता ही जोड तर चांगलं वाटते अशी बघायला पण. काय सांगितलं जोडचं?
काय पैसे पाहिजे
पैसष्ट का? आणि त्याचं?
ते पंचवीस.
त्याचे पंचवीस का? मित्रांनो, पासष्ट पंचवीस अशी किंमत आहे. त्याचे पंचवीस हजार सांगता, सौ हजार कमी होईल. याचे पासष्ट सांगता जोडीचे, सौ हजार कमी होईल. भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर एकोणसत्तर झिरो तीन सोळा त्रेसष्ट.
सत्याहत्तर एकोणसत्तर झिरो तीन सोळा त्रेसष्ट. तुमचं नाव?
नितीन संजय.
नितीन संजय निकुम, दोंडाच्या. इकडे दिसू राहिले मित्रांनो खरगोनीमध्ये. भाऊ, काय बरे? हां, एकाहत्तर हजार रुपये. मित्रांनो, यांचे एकाहत्तर हजार आहे. फिरवा थोडा. जोडी बघा मित्रांनो, मस्त आहे अंगावरती. नवे बैल आहेत. एकसठला मागू राहिले का मित्रांनो? एकसठला मागू राहिले. चालू आहे वाटतं तिकडे सौदा. खानदेशी फार्मर फार्मर चालू आहे वाटतं इकडे सौदा चालू आहे का? गोकुळ दादा.
हा नमस्कार.
काय, नमस्कार. किती बैल आणले आज?
आज नऊ दहा आणलेले.
नऊ दहा आणले का? मग एक राहिली का का अजून आहेत?
हा चालू आहे, तीन दिले बाकी बा यांचा व्यवहार चालू आहे.
तीन दिले का?
एकसठला मागताय आपण त्रेसष्ट सांगतोय.
एक सेटला माग. तुम्ही त्रेसष्ट जाणार जवळ आले मग.
जेवढा आलाय काही एवढा विषय.
अच्छा अच्छा. काय मग कपडा टोकन करून काय आता?
हा हा
मित्रांनो, एकसठला मागताय, त्रेसष्ट सांगितले म्हणे. जवळ सौदा आहे, होऊन जाईल हजार पाचशेवरती. पण गेले असेल मित्रांनो, जेवढा किरकोळ सौदा असतो तेवढे कमी पैसे जास्त पाहिले जातात, म्हणजे पैसे जास्त पाहिले जातात किरकोळमध्येच. आहेत की घेणार इथं का गेले?
हा येत आहे मागताय.
येत आहे, मागताय का?
त्रेसष्ट हजार खूप सांगते तुम्ही काय बोलशाल ते व्यवहार होईल आपलं काय थोडा विषय नाही. ते पूर्ण देऊन द्या, बैल घेऊन द्या. तुम्ही आठ दिवस हाकला मग पैसे द्या आम्हाला, एवढी आमची गॅरंटी.
पाचशे रुपयांनी जाऊ दे.
नोट काढा ना, नोट काढा ना. ही सरता काढा.
दे ना कितला पाचशे रुपये होते त्याला काय तरी घे आता मग.
द्या द्या त्यांच्या हातात द्या ना.
बोला.
एकसठले मागिले.
हो, एकसठले मागे. हा, त्रेसष्ट में सांगा.
हा, तू बासष्ट म्हणला होता, हे वरला पाचशे रुपये दिले तुला.
या.
मित्रांनो, एकसष्ट हजार पाचशेला अं, झालेला आहे सौदा एकदम अं, लगेच. यांनी अगोदर मागितले, दुसऱ्याने मागितले होते?
यांनी मागितले होते आणि हे मागत होते.
हे मागत होते का? अं, कुठले बाबा घेणार आहे? हा, बुरशेड.
बुरजेड.
कुठं आले?
एक रामबोरील पाचशे बुरजेड.
रामबोरी, बुरजेड, बुरजेड, रामबोरीस पाशी.
काही लात मारतो, शिंग मारतो.
मित्रांनो, जोड जर गॅरंटी असली ना, किंमत लागते, मग तो पण अं, देणार आपण मनमोकळा असतो. गोकुळदादा, नंबर सांगा.
सत्याहत्तर चौवेचाळीस सत्याऐंशी सत्तर सत्तावीस.
सत्याहत्तर चौवेचाळीस सत्याऐंशी सत्तर सत सत्तावीस का? हो, गोकुळ अं, पाटील का?
हा, गोकुळ पाटील.
अं, दोंडाच्या. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती होते आज?
आपल्या माझे अकरा दहा अकरा बैल होते.
दहा अकरा होते का? किती दिले मग आज?
सगळे इकडे दोनच बाकी नाही, बदल्याचे गोरे बाकी.
सगळे विकले?
हो.
आता फक्त दोन आणि बदलाचे दोन बाकी. अरे वा, हे एका वेळात दिले?
बहात्तरला.
हे बहात्तरला दिले. कुठे दिले?
इथे आमच्या खेड्यावर दिले.
खेडावर.
हो, आर्मी गाव आहे आपल्या गावाजवळ.
हा, कोणतं गाव?
आर्मी आर्मी.
आर्नी. आर्नीवर खेळ. ओके. केवढा दिली? पंच्याहत्तर, बहात्तर, एकाहत्तर, बहात्तरला का?
बहात्तर.
मित्रांनो, बहात्तर दिली. त्याच्यानंतर अजून इकडे दिसत आहे, ते आपण दाखवतो तुम्हाला मी. हे दिले इकडचे.
हे कोणाच्या जमीन बस ते बाकी ये मारा पहिले इथे दिले.
हे दिले का? ही जोड आहे का? केवढा दिली जोड?
चाळीस हजार रुपये दोन बैल दिले बदल्यात.
दोन बैल.
चाळीस हजार रुपये यांना दिले ना, चाळीस हजार रुपये वळताडा आणि दोन गोरे बदल्यात घेतले.
हा, त्यांचे दोन गोरे. ये मित्रांनो, हे दोन गोरे घेऊन वरून चाळीस हजार घेतलेले. आबा, राम राम. सांग, विकले गेले का?
विकले गेले बरं का आपले बैल.
किती होते?
एक जोडी आणली होती आज नव्वद हजारात.
हा का? नव्वद दिले का? खिल्लार होते का?
हा, किल्ला.
हा हा चालेल. हां,
गेले यांचे नाव सांगा.
चाळीस. कुठले तुम्ही?
चिचगाव चिचगाव चिचगाव.
तिसगाव नंदाने.
तिसगाव दंडाने. काय नाव तुमचं?
कुंडा.
कुंडा. ओके, तुमच्या परिसरात दिसतात सगळे.
हा, आपल्या गावात जोडले मेंढ्यावाले ना ते.
हा का?
हो, गाड्या गेले ते ना.
वरतावा चाळीस हजार हा जोड देऊन.
हो, हे दिले
ये यांचं काय?
एक लाख पाच लाख दिले.
एक लाख पाच दिले.
हो, मेंढ्या, हा मेंढ्यावाल्यांना दिले.
क्या बात आहे. मेंढ्याला का? दाताला किती होते?
हे काय यांना तुम्ही नाव दाताला सहा सात.
दाताला दाताला सहा सहा आहे का? तुम्ही कुठले?
गाणेगाव.
घाणेगाव, तालुका मालेगाव, साक्री. ओके. तुम्ही अजून कुठे जोड घेते घाणेगाववाल्यांनी? तिकडे कुठं तरी?
हा, ती बी दिली, ती माऊली बी दिली
हा ना, चालेल, ठीक आहे.
एक त्यांना एक पाच के.
हे एक पाच दिले.
आता हिचं काय सांगता?
मालक सगळे आले.
सगळे वाड्यावाले मालक आले का?
एक पाचला दिले गाणे.
गाणेगाव.
बाबा या पुढं. तो बाबाने व्यवहार केला.
हा हा बाबा मालक.
बाबांनी व्यवहार केला, तो उभा घरी दिवा लावले बाबांनी.
हा का?
पंढरनाथ बारकू गोडके.
पंढरीनाथ बारकू गोडके, गाणेगावचे.
गाणेगाव.
चालेल.
गेल्या.
ही एक जोडीचं घे अजून आपली वाली.
हो थांबा.
एक मागू राहिले.
हिचं काय?
सत्तर एकाहत्तरला मागू राहिले टायरवाले.
सत्तर एकाहत्तर मागू राहील. तुम्ही काय सांगितलं?
ऐंशी ब्याऐंशी सांगितले होते तीन
ऐंशी ब्याऐंशी सांगितलं.
ते गोरे बी.
चालेल, ठीक आहे. हे दिले का त्यांना अजून?
आपली वाली शहाऐंशी.
केवढ्यात दिले? शहाऐंशीला का? चालेल. किती जोड्या घेतल्या आहेत मास आता?
तीन जोड्या घेतले.
तीन जोड्या घेतल्या. चालेल.
घे फोटो घे आपलं.
कुठले तुम्ही?
आमची
शिरपूरचे का? तुमचं नाव? संभाजी. चालेल. मित्रांनो, इकडे एक सौदा झाला वाटतं. सौदा केवढ्यात झाला? केवढ्यात दिली तुम्ही ती जोड आता?
एक दिला सव्वीस हजारचा बाबा मधला.
मधला का? दोन मिनटं.
उभा राहा रे भाऊ.
मित्रांनो, हा सव्वीस हजार दिला मधला. आज बैलांचा बाजार देखील तेजीमध्ये दिसतोय. आज सौदे सापडू राहिले. ठेवा ते सव्वीस दिले.
यांना दिला अंदाज पण सव्वीस हजारचा.
अच्छा, कुठले घेणार आहे? बलाने हे दया ना बया ना. अच्छा, काय नाव भाऊ?
ज्ञानेश्वर युवराज आदगीर.
ज्ञानेश्वर युवराज. हात घे. दाताला किती होता?
सहा दात होता.
सहा दात होता.
हो.
काय किती होते आज?
हा, दहा बैले होते आपल्या पाशी, नऊ बैले झालेले.
आज किती होते? नऊ बैल आहे.
हो.
आता यांचं काय सांगता?
हे जे सांगायचे प- पंचेचाळीस हजार आहे.
याच हा एक एकट्याचे
हे हे एकटाचे. हो, एक्केचाळीसला देऊन देऊ.
एक्केचाळीस हा
ते जोडीचे एक पाच सांगायचे, सहा सात हजार.
एक पाच सांगायची, सहा सात आठ. मित्रांनो, एक पाच सांगायची, सहा सात आठ दोघी. हो.